नमस्ते, सुप्रभात. मी आहे स्मिता आणि मी gavakadchi Mulagi. तर आज चालली आहे मी शेतावरती, तिथं पाला वगैरे झाडायचा आहे म्हणून. आणि हे बघा, ह्याच्यात डाळ घेतलेली आहे आणि भात मम्मी घेऊन गेलेली आहे. म्हणजे सायंकाळीच परत घरी यायचं आहे, तर सगळी सोय केली आहे तिथं जेवणाची वगैरे, म्हणजे आम्ही घेऊनच चाललो आहे. आणि इकडे सगळे गाई गुरं सोडलेले आहेत, जी मोकाट ती मस्त चरत आहेत. आणि बाजूलाच ओहळ आहे, तर त्याच्यामुळे ते जास्त करून गाई गुरं ते ओहळाच्या शेजारीच येतात चरण्यासाठी. म्हणजे कसं त्यांना पाणी पिण्याची सोय होईल, कारण की खाली जो ओहळ आहे तो पूर्ण सुकलेला आहे, तर त्याच्यामुळे. तर चला आता मस्त शेतावर जाऊनच भेटूया. फायनली शेतावर पोचली आहे मी. हे बघा आमचं मातीचं घर कसं आहे ना, कौलारू घर आहे. आणि घराच्या समोरच काजूचं झाड आहे, त्याच्यावर खूप सारे लाल लाल कलरचे kaju आलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप सारे kaju आलेले आहेत. एका ठिकाणी 6 7 6 7 त्याच्यापेक्षा पण जास्त आहेत. इथं बघा, इथं तर खूप जास्त आहेत अजून. तर सगळीकडे मस्त घोसच्या घोस kaju आलेले आहेत आणि खूप मोठं असं काजूचं झाड आहे. आणि हे बघा, एकदम असे लाल भडक आणि मस्त kaju आहेत, एकदम असे रशिले. आणि ह्याच्या बिया पण खरंच खूप मोठ्या आहेत बिया. इथं पण पिकले, बऱ्याच ठिकाणी kaju मस्त पिकलेले आहेत, पण यंदा काही जास्त मोठे झाले नाही, त्याची साईज छोटीच राहिली. आल्या आल्या मम्मीने कांद्यामध्ये पाणी सोडले. हे बघा, तर एकदम कमी कांदे लावलेले आहेत आणि त्याच्यात कचरा पण खूप सारा आहे आणि पाणी खूप कमी आहे आमच्या बोरला, तर त्याच्यामुळे लगेच पाणी पण असं कमी यायला लागतं. मोटर बंद करून टाकली. आणि इकडं मस्त राब भाजलेला आहे. बघा, ह्याच्यामध्ये शेण होतं आणि त्याच्यावर कचरा टाकून सगळं पेटवून दिलेलं आहे. आणि इकडे टोमॅटो लावलेत शेजारी, तर ते अजून पण तसेच आहेत. इतके टोमॅटो आलेले आहेत, बापरे, भरपूर आहेत. हे बघा, एक एक टोमॅटोच्या झाडाला एवढे टोमॅटो आलेत. अजून तर खूप छोटे आहेत बाकीचे. यंदा टोमॅटो खरंच खूप छान झालेत आणि भरपूर असे टोमॅटो पण आम्ही काढलेत. हा सगळा पाला झाडायचा आहे आम्हाला. हे सगळं झाडून झाल्याच्या नंतर मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. मम्मी आहे तिकडे. शेतामध्ये असा भरपूर पाला पडलेला आहे.
हे बघा, या शेतातला जो पाला आहे तो झाडून ठेवलाय आणि हे शेत थोडंसं साफ दिसतंय. तर सगळ्या ठिकाणी आम्ही ढीग करून ठेवलाय पाल्याचा. तर हा सगळा पाला टोपल्यात भरून ह्या राबात टाकायचा आहे. ह्याच्यात पण भरपूर असा पाला पडलाय आणि इकडं पण थोडीशी मस्त अशी वाट केली. माझं आणि मम्मीचं दुपारचं जेवण झालं आणि तिथं जे मातीचं घर आहे आणि त्याच्यावर कौलं आहेत ना, तर ते कौलं गरम झालेले आहेत आणि एवढी गरम गरम हवा येत होती. अंगणामध्ये पाणी टाकलं तरीसुद्धा उन्हामुळे ते सुकून गेलं. तर मग मी वाडीमध्ये आली आणि मी ज्या झाडाखाली उभी आहे ते आहे उंबराचं झाड. हे बघा, भलं मोठं असं झाड आहे उंबराचं आणि त्या झाडाखाली येऊन थांबले. एकदम थंडगार अशी हवा आहे, मस्त. आता जेवण पण आले तर मला मस्त अशी झोप येईल थोड्या वेळाने, खूप मस्त वाटतंय. बैल पण बांधलेला आहे, कारण की ही बैल बांधण्याची जागा आहे, त्याच्यामुळे इकडे शेण वगैरे आहे. तिथं पण टगाऱ्यामध्ये शेण भरून ठेवलंय. आणि हा बघा आमचा बैलोबा बसलेला आहे, आराम करतोय तो ही खाऊन खाऊन. आणि हे असं एवढं मोठं उंबराचं झाड आहे, खूप मोठं आहे, उंच झालंय. इथं सुद्धा माझ्या काकांनी हे सगळे पिसराट रचून ठेवलेत आणि इथं पण ते आता कचरा पेटवून देतील सगळे, कारण की इथं ना ते लोक भात पेरतात म्हणून त्यांनी हे सगळं इथं टाकलेलं आहे आणि ते थोड्या दिवसांनी पेटवून देतील. आणि सगळीकडे तर बघा किती नुसता कचरा आहे. तर हा सगळा कचरा गोळा करायचा आणि ठिकठिकाणी पेटवायचा, जिथं जिथं भात वगैरे पेरतो तर तिथं तिथं. पक्ष्यांचा आवाज पण किती चालू आहे ना, <laughs> किरकिर किरकिर किच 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 किच. आणि माझ्या मोठ्या बाबांनी इथं लाकडं फोडून ठेवली आहेत सुकायला. तर आता हा तर एप्रिल महिना, मे आणि लगेच जून पाऊस येईल, तर इथं सुकवायला ठेवली आणि मग ही लाकडं न्यायची घरी, रचून ठेवायची एका पडाळीमध्ये आणि त्याच्यानंतर पाणी तापवण्यासाठी त्याचा वापर करायचा किंवा स्वयंपाक करण्यासाठी वापर करायचा. मग इकडं पण सागाची पानं वगैरे संपूर्ण अशी पडलेली आहेत. यावर्षी आमच्या वाडीतल्या जेवढ्या खजुरी होत्या ते सगळ्या खजुरींची ताडी काढली, तर त्याच्यामुळे कोणत्याच खजुरीला खजुरीच नाही आली. कारण की कसं जे फळ येतं त्याला खूप ताकद लागते ना, आणि त्यातल्या त्यात जर हे मडकं लावून ताडी वगैरे काढली तर मग त्याची ताकद थोडीशी कमी होते, तर त्याच्यामुळे खजुरीला काही फळं चालत नाही. छोटी छोटी फळं येतात, मी तुम्हाला नंतर दाखवेन हां. आत्ता तर आमच्या वाडीत तर नाहीच आहे, जर कुठं असले तेव्हा दाखवेन नंतर. आणि हे ताडीचे जे मडके आहेत ते सुद्धा सोडले नाही, ते ॲज it is आहेत.
इथे हे बघा, कोणीतरी ना बोरीच्या बिया फोडून खाल्लेल्या आहेत. तर बोरीच्या बिया सगळ्या इकडं आहेत आणि इथे दगड पण ठेवलेत. एकदम भारी सोय केलेली आहे. इथं आंब्याचं झाड आहे मोठं आणि सावली पण खूप मस्त. आणि इथे बघा बोरीच्या बिया फोडून खाण्याचा कार्यक्रम रोज होत असेल, कारण की हे एवढ्या बिया एकाच दिवसात फोडून खाता येत नाही, त्याच्यामुळे एवढ्या किती बिया पडल्यात बघा. जे जे लोक गावाकडे राहतात आणि ज्यांच्या गावी बोरीचे झाडं आहेत किंवा बोरं वगैरे येतात तर त्यांना माहीत असेल, बोरं सुकून झाल्याच्या नंतर त्या सगळ्या बिया गोळा करायच्या आणि सावलीत बसून मस्त दगडावर बसून दगडाने फोडून खायच्या. तर खूप एन्जॉय केलेला आम्ही पण लहानपणी, आम्ही पण खूप फोडून खायचो. आणि आता हे इथं बघितल्यावर मला आठवण आली लहानपणीची की आम्ही पण असं फोडून खायचो बऱ्याच बिया, खूप मज्जा यायची. खूप गोळा करायच्या बिया आणि असं दुपारच्या वेळेस फोडून खायच्या बिया, मस्त वाटायचं तेव्हा. आता एक बी ठेवली आहे आणि हा दगड आहे, ह्याच्याने मारते मी. अरे पूर्ण हे विरूनच गेली माझी बी. हे बघ, असं असतं तर ते खायचं असतं हे वालं. या बोरीच्या बियेतून हे बघा, हे जे पडलं ना तर ही तर एकदम विरून गेली, तर अशी नाही तर एकदम मस्त निघते ती. तर ती बिया खायची असते. बराच वेळ मी आंब्याच्या झाडाखाली खूप छान असा आराम केलाय आणि आता पुन्हा काम करायला जाते. तर फ्रेंड्स, आजच्या पुरता फक्त एवढाच व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.